नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या 4 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते कोणते 4 जिल्हे आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यामधील कोण्या पिकासाठी पीक विम्याचं वाटप सुरू आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये वाटप सुरू आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला किंवा या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 4 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यामध्ये पहिला जिल्हा म्हणजे बीड आणि बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर या 3 पिकासाठी प्रामुख्याने 75% पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना जवळपास कमीत कमी जवळपास 12,500 रुपये आणि जास्तीत जास्त 25,500 रुपयापर्यंत पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा सर्वात जास्त वंचित राहिलेला जिल्हा म्हणजे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना राहिलेलं होतं आणि 25% अग्रिमचा पीक विमा सुद्धा बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटलेला नव्हता. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमसाठी पात्र होते परंतु त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला नव्हता, त्याही शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप जे काय राहिलेलं होतं ते आता वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विमा बुलढाणा जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला होता परंतु वाटप झालेला नव्हता, त्याही शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास कापूस आणि सोयाबीन या 2 पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आता तिसरा जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं, त्याही शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन आणि तूर या 3 पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, आता इतरही जिल्ह्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता चौथा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यामध्ये पीक विम्याची वाटपाची कोणती परिस्थिती निर्माण झालेली आहे तेही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्याचा विचार जर केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 93 महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा मंजूर झालेला होता, कारण की जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती त्या आणि त्या अग्रिमच्या अधिसूचनेनुसार जवळपास पीक विमा वाटप झालेला नव्हता. त्यामुळे 25% अग्रिमचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना बाकी होता त्या शेतकऱ्यांना नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. सोयाबीन या पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर जवळपास कापूस या पिकासाठी सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतर जर जिल्ह्याची जर पीक विम्याची जर परिस्थिती जर आपण जर बघितली तर त्याही जिल्ह्यामध्ये लवकरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि काही जिल्ह्यातल्या जे काही पीक विम्याचे जे काही क्लेमचे जे आहेत पैसे जे किंवा वाटपाचे जे काही परिस्थिती आहे ती संपूर्ण कोर्टाकडे गेली आहे आणि ती कोर्ट संपूर्ण बाजू शेतकऱ्यांची, कोर्टाचे जे काही वकील आहेत, सरकारी वकील जे आहेत शेतकऱ्यांची बाजू मांडणार आहेत या ठिकाणी. आणि जर आता इतर या 4 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये बीड, बुलढाणा, यवतमाळ आणि नांदेड या 4 जिल्ह्यामध्ये सध्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. आणि इतरही जवळपास इतर काही जिल्ह्यामध्ये सुद्धा लवकरच वाटप सुरू होणार आहे, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर धाराशिव जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. कारण की धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप बाकी आहे. भरपूर शेतकऱ्यांना झालेले, काही शेतकरी बाकीसुद्धा आहे, त्याच्यामध्ये काही शेतकरी वंचित राहिलेले, अशा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना त्याचंसुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आणि हे न्यू अपडेट आहे, नवीन अपडेट आहे, कालच अपडेट आलेलं आहे. बीड, यवतमाळ, बुलढाणा आणि हे जवळपास नांदेड या 4 जिल्ह्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो पुढचं महत्त्वाचं असं अपडेट आहे वाशिम जिल्ह्याचं. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप बाकी होतं आणि त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विम्याचं जे काय बाकी आहे तो त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे आणि लवकर त्याचं वितरणसुद्धा केलं जाणार आहे. जवळपास मित्रांनो खरीप हंगाम 2023साठी जवळपास 7,149 कोटी रुपयाचा पीक विमा एकूण मंजूर झालेला आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून संपूर्ण अनुदान विमा कंपन्यांना वितरित केलेलं आहे. आणि एकूण 1 कोटी 60 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि त्याच्यापैकी 1 कोटी 10 लाख शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याच्यामध्ये काढणीपश्चात नुकसान भरपाईचे शेतकरी असतील, 25% अग्रिमचे शेतकरी असतील किंवा येलो मोजॅकचे शेतकरी असतील किंवा इतर सर्व शेतकरी असतील, या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु वाटप फक्त सध्याचं जे काही वाटप आहे बीड, यवतमाळ, बुलढाणा आणि जवळपास नांदेड या 4 जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.